बाळा, तुझं नाव सांग.
किंजल कृष्णा भोईर.
तू कितवीला आहे?
दुसरीला.
आपल्या शाळेचं नाव काय आहे?
लोकनेते दि.बा. पाटील विद्यालय, शाळा क्रमांक एक.
Very good. स मला सांग, आज आपण काय शिकलोय?
डेस्कटॉप आणि त्याचे घटक आणि वॉलपेपर चेंज करायचं.
Very good. आता मला सांग, डेस्कटॉप कशाला म्हणतात?
अ, जी स्क्रीन असते ना, अ, आपण जेव्हा कम्प्युटर उघडतो ते- त्याची स्क्रीनला डेस्कटॉप म्हणतात.
Very good. आता सांग, डेस्कटॉपवर किती घटक आहेत?
अ, तीन.
कोणकोणती नावं सांग.
आयकॉन, टास्क बार आणि वॉलपेपर.
Very good. मला दाखव कुठे आहेत.
आयकॉन्स, टास्क टास्क बार आणि wallpaper.
Very good. मला सांग, टास्कबारवर काय काय आहे?
डेट, टाइम, सर्च बार आणि स्टार्ट बटन.
Very good. मला आता सांग, वॉलपेपर कसा चेंज करतात?
पहिले राईट क्लिक करायचा.
करून दाखव.
चल.
बोल, बोलता बोलून पण दाखव.
राईट क्लिक करायचा, पर्सनलाइजवर जायचा आणि जे आपला आव आवडीचा असेल त्याच्यावर क्लिक करायचा, मग क्लोज करायचा.
Very good. मग परत एकदा मला अ, तुझ्या तोंडाने सांग, वॉलपेपर कसा चेंज करतात?
आधी राईट क्लिक करायचा, मग पर्सनलाइजवर जायचा आणि नंतर आपल्या आपल्या आवडीचं चित्र कलेक्ट करायचं आणि नंतर आपण क्लोज करायचा.
Very good.